अनारसे म्हटले की प्रत्येकाला भीती, ते तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळणार तर नाही ना? आज आपण योग्य प्रमाण घेऊन गुळाचे अनारसे करणार आहोत, जे कढईमध्ये विरघळणार पण नाही आणि छान जाळी पडणार. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मोजून मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. मी अख्खा बासमती तांदूळ वापरलेला आहे, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही रेशनचा पण तांदूळ वापरू शकता. आता हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते आणि चार दिवस रोज पाणी बदलत राहायचे. मी आता ह्यामधील सगळं पाणी काढून टाकते आणि घरामध्ये थोडासा वाळून घेते आणि कडकडीत नाही वाळवायचा, थोडासा ओलसर असला की तो मिक्सरमधून बारीक करायचा किंवा घरघंटीतून दळून आणला तरी चालेल. आणि त्यानंतर मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचा. आता मी पिठाचं योग्य प्रमाण सांगते. जर पाचशे ग्रॅम तांदूळ असेल तर आपल्याला चारशे ग्रॅम गूळ घालायचा. खरं पाहायला गेलं तर सारखं प्रमाण असतं, पण काय होतं, काही पिठी गिरणीमध्ये जाते आणि काही चाळताना चाळण निघतं आणि मग काय होतं, पिठी कमी पडते आणि गूळ जास्त होतो आणि मग काय अनारसेचं पीठ पातळ होऊन जातं. जर आपल्याला परफेक्ट एक किलोचे करायचे असतील तर त्यामध्ये शंभर ते दीडशे ग्रॅम तांदूळ जास्त टाकायचा आणि मग बरोबर एक किलो गूळ घालायचा. हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. पिठीला थोडासा ओलसरपणा असल्यामुळे ते लगेच मिक्स होऊन जातं. हवं असेल तर आपण मिक्सरला पण काढू शकतो. आता हे सगळ्याचे गोळे करून एका डब्यात भरून ठेवायचे आणि दोन दिवसानंतर अनारसे करायचे. हे पीठ आठ ते दहा दिवस आरामात बाहेर टिकतं, पण फ्रीजमध्ये मात्र सहा महिने टिकतं. इथे आपण बघू शकता व्यवस्थित पीठ भिजलेलं आहे आणि त्याचा कलर पण बदललेला आहे. हे भिजवण्यासाठी ना आपण केळी घातली ना दूध. ह्याचे मी आता छोटे छोटे गोळे तयार करून घेते. हे अनारसेचं अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे. तुम्ही अशा प्रमाणात पहिले वाटीभर करून बघा. इथे मी आता खसखस घेते आणि एक गोळा घेऊन त्याला खसखस लावायची आणि दोन्ही बोटाने अलगद फिरवत राहायचं. अशा पद्धतीने केलं की त्याला छान जाळी पडते. जर आपण थापून केलं तर त्याला जाळी पडणार नाही. पिठाला एवढा छान लवचिकपणा आला की ते कुठेही तुटत नाही. एवढं आपल्याला पातळ करून घ्यायचे. गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल एवढंच गरम करायचं, थोडंसं पीठ टाकलं की अलगद वर आलं पाहिजे. अनारसे तेलात टाकताना खसखसची बाजू वर करायची आणि त्यावर अलगद तेल ढकलत राहायचं. त्यामुळे काय होतं, त्याला जाळी छान पडते. आणि गॅस खूप मोठा पण नाही करायचा आणि खूप बारीक पण नाही, कारण मोठा केला की ते लगेच जळणार आणि बारीक केला की ते मऊ पडतात. त्यामुळे पहिले मध्यम आचेवर आणि वर आल्यानंतर बारीक गॅस करायचा. ह्या सगळ्या टिप्स आपण जर फॉलो केल्या तर आपल्या आई आजीच्या भाषेमध्ये ते कधीही हसणार नाही. हसणार नाही म्हणजे तेलामध्ये विरघळणार नाही. पूर्वी आपण घरामध्ये अनारसे तळायला घेतले की दारामध्ये चप्पल पालथी घालायचो, जेणेकरून कुणी अचानक आलं तर अनारशाला दृष्ट लागणार नाही.
हे कुणाकुणाला माहीत होतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण बघू शकता कलर पण अप्रतिम आला आणि जाळी पण छान पडली. इथे आपले गुळाचे अनारसे तयार झाले. ह्या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.